श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या दुर्गाष्टमी आहे. उद्या आहे मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस आणि उद्या चैत्र नवरात्रीमधील आठवा दिवस म्हणजेच दुर्गाष्टमी आहे. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. आता जर तुम्हाला या दिवशी काहीही करणे शक्य झाले नाही तर फक्त साध्या सोप्या दोन गोष्टी तुम्ही करा, ज्यामुळे तुम्हाला माता दुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि आपली कुलदेवीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न राहील. आपल्या घरामध्ये वर्षभर तुम्हाला पैसा धन कमी पडणार नाही. चैत्र दुर्गाष्टमी जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येत असते. वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, उद्या दुर्गाष्टमी या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय केलं जातं तर या दिवशी केलं जातं कुमारिका पूजन. दोन ते दहा या वर्षातील ज्या मुली आहेत म्हणजे या वयातील ज्या मुली आहेत तर त्यांना घरी बोलावून त्यांचे पूजन केले जाते. पाच, सात, नऊ अशा कन्यांना घरी बोलावले जाते. या दिवशी नऊ कन्यांचे कन्यापूजन करावे असे सांगितले जाते, परंतु एवढ्या कन्यांना जर घरी बोलावणे शक्य झाले नाही, एवढ्या मुली मिळाल्या नाही तर तुम्ही पाच किंवा सात मुलींचे पूजन करू शकता. मुलींना घरी बोलवावे, एक ताट घेऊन त्यामध्ये कुमारिकांचे पाय धुवावेत. यानंतर स्वच्छ कपड्याने किंवा तुमच्या पदराने ते पाय पुसावेत. त्या पायावरती कुंकवाने स्वस्तिक काढावे. त्या मुलींना हळदी कुंकू लावावे, त्यांचे औक्षण करावे. यानंतर त्यांना भेटवस्तू स्वरूपात तुम्हाला काही वस्तू द्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही टिकलीचं पॉकेट देऊ शकता, hairband, nail paint, mehndi cone, रुमाल किंवा एखादी शाळेत उपयोगी पडणारी वस्तू, कंपास बॉक्स, पेन, पेन्सिल किंवा कॅडबरी बिस्किट पुडा, तर अशा वस्तू त्यांना देऊ शकता. आणि गोडाची मिठाई त्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही एखादा गोडाचा बेतही करू शकता, म्हणजे पुरणपोळीचे जेवणसुद्धा जेवायला घालू शकता. त्यानंतर त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे कन्यापूजन केले जाते. परंतु तुम्हाला हे कन्यापूजन करण्यासाठी तेवढा वेळ नसेल किंवा ते तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल तर आजूबाजूला जी एक कन्या आहे तर तिला घरी बोलवा, तिला हळदी कुंकू लावा, तिचं औक्षण करा आणि तिला एक भेटवस्तू आणि तिला एखादा गोडाचा पदार्थ, मग तुम्ही खीर दिलीच तरी चालेल किंवा गोडाची मिठाई, पेढे, बर्फी तर असं दिलं तरीसुद्धा चालेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी कन्यापूजनाचे फळ आपल्याला प्राप्त होते. तर दुर्गाष्टमीला केलं जातं ते म्हणजे सर्वात महत्त्वाचे कन्यापूजन. यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. मग तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. कुलदेवीच्या स्थानावरती जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच ओटी भरू शकता. यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेची ओटी भरू शकता किंवा दुर्गा देवीची ओटी भरू शकता. आता ही ओटी भरायची झालं तर तुम्हाला त्यासाठी खणा नारळाने ओटी भरायची आहे. एक साडी घ्यायची आहे, ती साडी कॉटनचीच असावी. तसेच साडीला अटॅच ब्लाऊज पीस येतो तरीसुद्धा तुम्हाला एक एक्स्ट्राचा त्या साडीवरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे किंवा तुम्ही खण ठेवू शकता. त्यावरती गहू किंवा तांदूळ, एक नारळ, एक सुपारी, एक हळकुंड, एक खारीक, एक बदाम, एक वेलची, तर असं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. तसेच एक सौभाग्यवान, मग त्यामध्ये तुम्ही सहा हिरव्या बांगड्या ठेवू शकता किंवा कुंकवाचा करंडा ठेवू शकता, नथ ठेवू शकता. तर असं कोणतंही एक सौभाग्यवान ठेवायचं आहे. त्यावरती एक गजरा किंवा वेणी ठेवायची आहे. अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये, एकशे एक रुपया तर अशी दक्षिणा ठेवायची आहे. आणि आवर्जून आपल्याला तांबूल जे आहे तर ते सुद्धा या ओटीमध्ये ठेवायचे आहे आणि ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. तर कुलदेवीची ओटी कशी भरायची याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. कन्यापूजनाचा सुद्धा व्हिडिओ आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर दुर्गाष्टमीला कन्यापूजन करणे आणि कुलदेवीची ओटी भरणे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही कुलदेवीची ओटी भरा किंवा लक्ष्मी मातेची ओटी भरली तरी चालेल आणि काहीच शक्य नाही झालं तर तुम्ही एका सौभाग्यवती स्त्रीची सुद्धा अशा प्रकारे ओटी भरू शकता. परंतु या गोष्टी तुम्हाला जर शक्य झाल्या नाहीत तर छोट्या छोट्या कोणत्या गोष्टी आपण दुर्गाष्टमीला करू शकतो, तर या दिवशी तुमच्या जवळपास जे लक्ष्मी मातेचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना लाल रंगाचं गुलाबाचं फूल जर मिळाले तर अतिशय उत्तम किंवा कोणतेही फूल तुम्ही अर्पण करू शकता. आणि यानंतर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ एक वस्तू अर्पण करायची आहे, ते म्हणजे तुम्हाला एक सौभाग्यवान हे अर्पण करायचं आहे. यामध्ये तुम्ही कुंकवाचा करंडा अर्पण करू शकता किंवा तुम्ही नेलपेंटची बॉटल जी आहे तर ती अर्पण करू शकता, टिकलीचं पॉकेट किंवा हिरव्या बांगड्या, जे सोळा शृंगाराचं साहित्य असतं, नथ असेल, मंगळसूत्र छोटंसं असेल तर अशा साहित्यांपैकी एक साहित्य तुम्ही लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याचा, संततीचा तसेच संपत्तीचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जाणे शक्य झाले नाही तरी तुम्ही घरीच लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही जे काही घरामध्ये जेवण बनवता तर त्यातील जी पहिली पोळी आहे किंवा पहिली भाकरी आहे तर ती तुम्ही गाईला खायला घाला, हे सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो, त्यामुळे आवर्जून तुम्ही पहिला जो घास तुमच्या घरामध्ये बनणार आहे तर तो गाईला खायला द्या. तुमच्या घरी गाई असेल, आजूबाजूला असेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही हा घास गाईला खायला देऊ शकता. तसेच या दिवशी तुळशीपुढे तुम्हाला एक तुपाचा दिवासुद्धा आवर्जून लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला फूल असलेल्या दोन लवंगा ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी टाकायच्या आहेत. तसेच तुम्ही या दिवशी विष्णूंची सुद्धा पूजा करू शकता, नामस्मरण करू शकता, कारण ज्या घरामध्ये विष्णू आहेत तर त्या घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे तर ती आपोआप येत असते. या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम असेल, श्रीसुक्तम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल तर याचे पठण करू शकता. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या जरी आपण या दुर्गाष्टमीच्या दिवशी केल्या तरीसुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते आणि आपल्या घरामध्ये धनधान्य पैसा तर याला कधीही कमी पडत नाही. यानंतर अजून एक उपाय तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, तो म्हणजे तुम्हाला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. विड्याची पाने देठासह घ्यायची आहेत आणि यावरती आपल्याला एक नाणं ठेवायचं आहे. मग ते नाणं तुम्ही एक रुपयाचं ठेवा, पाच रुपयाचं ठेवा किंवा दहा रुपयाचं ठेवा आणि यासोबत तुम्हाला एक सुपारी आणि एक लाल फूल ठेवायचे आहे. आणि हा जो विडा आहे तर तो तुम्हाला दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर लक्ष्मी मातेच्या मंदिरात अर्पण करा. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये तूप दान करू शकता. जे तूप जे आहे तर ते दुर्गा मातेच्या दिव्यासाठी वापरले जाईल, तर असे तूपसुद्धा तुम्ही दान करू शकता. घरामध्ये कापूर आणि पिवळी मोहरी जी आहे तर ती एकत्र जर आपण संध्याकाळच्या वेळेला जाळले तर आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर अशा प्रकारे जरी तुम्हाला कन्यापूजन करणे शक्य झाले नाही किंवा कुलदेवीची ओटी भरणे शक्य झाले नाही तरी ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही या दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्की करू शकता.